हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत तलाठीला मागच्या वर्षी कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्या संदर्भात. सगळ्यात पहिल्यांदा एक आपल्याला अनाउन्समेंट आहे की ध्येयवरती टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे, जी पोलीस भरती ज्यांना करायची त्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आहे, जी आपल्याला फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळत आहे. अत्यंत माफक दरात ही बॅच आपल्याला उपलब्ध होत आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स, लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला मिळणार आहे आणि याची व्हॅलिडिटी संपूर्ण एक वर्ष असणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. तर आज आपण बघणार आहोत तलाठीला कोणकोणते प्रश्न आले सामान्य ज्ञानामध्ये, त्या प्रकारच्या प्रश्नांचं आपण आज विश्लेषण करणार आहोत. पहिला प्रश्न आपल्या समोर आहे की डीबीटीचे पूर्ण रूप काय आहे? Direct bank transfer, direct benefit transfer, direct business transfer की डायरेक्ट अँड ब्लाइंड ट्रान्सफर? काय उत्तर भरायचं? तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय? Direct benefit transfer. ठीक आहे, डीबीटी म्हणजे काय? Direct benefit transfer. याच्यामध्ये काय होतं की जे काही लाभार्थी व्यक्ती आहे त्या लाभार्थी व्यक्तीला डायरेक्ट पैसे त्याच्या बँकेत ट्रान्सफर केले जातात गव्हर्नमेंटकडून. ठीक आहे, त्याला म्हणतो आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. जो काही लाभार्थी असेल त्याला डायरेक्ट पैसे पाठवले जातात. खालीलपैकी कोणी अठराशे त्र्याण्णव मध्ये विवाह उत्तेजक विधवा उत्तेजक मंडळीची स्थापना केली किंवा सुरू केली? Baba Amte, Dhondo Keshav Karve, doctor R D R Bhander D R Bhandarkar की शाहू छत्रपती? कोणी सुरू केली बरं? तर लक्षात घ्या, हे जे काही विवाह उत्तेजक मंडळी हे कोणी सुरू केले? डी आर भांडारकर यांनी. ठीक आहे, डी आर भांडारकर यांनी विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना केली. अजिंठा वेरूळ लेणी कोणत्या धार्मिक कला प्रकाराशी महत्वाची ठिकाणे आहेत? हिंदू, जैन, इस्लाम की बौद्ध? हिंदू, जैन, इस्लाम की बौद्ध? काय उत्तर आहे बरं याचं? लक्षात घ्यायचं उत्तर काय? बौद्ध. ठीक आहे, बौद्ध धर्मियांशी संबंधित आहे ही अजिंठा आणि वेरूळ लेणी. कळलं का सर्वांना? पुढे जाऊया. मावफलांग पवित्र उपवन ही भारतातील कोणत्या राज्यातील अनोखी वनभूमी आहे? उत्तर प्रदेश, मेघालय, पंजाब की हरियाणा? उत्तर प्रदेश, मेघालय, पंजाब की हरियाणा? तर काय उत्तर याचं मित्रांनो? मेघालय राज्यातील अनोखी वनभूमी आहे. कोणत्या राज्यातली आहे? मेघालय राज्यातली. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणाला ब्रह्मचारी बाबा म्हणून ओळखले जाते?
तसेच ते आधुनिक महाराष्ट्राचे पहिले महान पुनरुज्जीवनवादीही मानले जातात. दामोदर पाटील, अमोल कुलकर्णी, नारायण सावळे की विष्णू गोखले? काय उत्तर आहे बरं याचं? तर लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे? विष्णू गोखले. ठीक आहे, विष्णू गोखले हे ब्रह्मचारी बाबा म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, विष्णू गोखले. पुढे जाऊया. कोणत्या अनुच्छेदात मानवी तस्करी व वेठबिगारीस प्रतिबंध याबाबत उल्लेख करण्यात आला आहे? अनुच्छेद पंचवीस, अनुच्छेद तेवीस, अनुच्छेद सव्वीस की अनुच्छेद सत्तावीस? काय उत्तर याचं? तर लक्षात घ्या, मानवी तस्करी आणि वेठबिगारी हे कुठे? तर अनुच्छेद तेवीस मध्ये दिलेली. ठीक आहे, अनुच्छेद तेवीस मध्ये. अनुच्छेद पंचवीस ते अनुच्छेद अठ्ठावीस मध्ये धार्मिक स्वातंत्र्याबद्दल, धार्मिक स्वातंत्र्य. ठीक आहे, अनुच्छेद पंचवीस ते अनुच्छेद अठ्ठावीस काय तर धार्मिक स्वातंत्र्याबद्दल त्याच्या त्या ठिकाणी तरतुदी आहेत. ठीक आहे, तर तेवीस काय वेठबिगारीस प्रतिबंध. खालीलपैकी कोणते पुस्तक बोरिया मुजुमदार यांनी लिहिले आहे? दोन हजार तेवीस मध्ये ते प्रकाशित झाले आहे. Sachin at the fifty celebrating a maestro, Rest Assured, Sachin Tendulkar chase your dream, Sachin Tendulkar playing it my way. काय उत्तर आहे बरं याचं? तर दोन हजार तेवीस मध्ये बोरिया मुजुमदार यांनी कोणते पुस्तक प्रकाशित केले सांगा बरं? तर उत्तर काय याचं? रिस्टेश्वर. ठीक आहे, रिस्टेश्वर हे बोरिया मुजुमदार यांनी काय केलेले आहे? तर प्रकाशित केलेले आहे. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये राज्यसभेत सादर करण्यात आलेल्या राष्ट्रीय न्यायिक आयोग विधेयकाबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? राष्ट्रीय न्यायिक आयोग हा केवळ भारताचे मुख्य न्यायाधीश व सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीश यांच्या नियुक्तीसाठी व्यक्तींची शिफारस करू शकतो. हे विधेयक सी पी I चे नेते विकास रंजन भट्टाचार्य यांनी राज्यसभेत मांडले. न्यायाधीशांना काढून टाकण्याच्या कार्यवाहीच्या संदर्भात व त्याच्याशी संबंधित किंवा त्याच्याशी अनुषंगिक बाबींसाठी संसदेद्वारे राष्ट्रपतींकडे केल्या जाणाऱ्या अभिभाषणाचे सादरीकरण यात नमूद केले आहे. तर एक आणि दोन, फक्त दोन, फक्त दोन की फक्त दोन आणि तीन? काय उत्तर आहे असं सांगा बरं, काय आन्सर आहे? लक्षात घ्यायचं उत्तर काय? दोन आणि तीन. की न्यायाधीशांना काढून टाकण्याच्या कार्यवाही संदर्भात व त्याच्याशी संबंधित व त्याच्याशी अनुषंगिक बाबींसाठी संसदेद्वारे राष्ट्रपतींकडे केल्या जाणाऱ्या अभिभाषणाचे सादरीकरण यात नमूद केले आणि हे विधेयक सी पी आयचे नेते विकास रंजन भट्टाचार्य यांनी राज्यसभेत मांडले. ठीक आहे, दोन त्याच्या बाबी बरोबर आहेत.
खालीलपैकी कोणत्या अधिनियमाच्या अंमलबजावणीने ब्रिटिश भारतातील प्रांतांना अधिक स्वायत्तता प्रदान केली गेली? भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस की भारत परिषद अधिनियम एकोणीसशे नऊ, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणीस की भारत सरकार अधिनियम एकोण अठराशे अठ्ठावन्न? सांगा बरं कोणत्या अधिनियमाद्वारे? बरोबर आहे, काय उत्तर याचं? तर भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस याद्वारे अंमलबजावणी भारतीय प्रांत भारतातील प्रांतांना अधिक स्वायत्तता काय केली गेली? प्रदान केली गेली. पुढे जाऊया. अठराशे सतराचा खुर्दा उठाव सध्याच्या कोणत्या भारतीय राज्यात झाला होता? ओडिसा, कर्नाटक, महाराष्ट्र की उत्तर प्रदेश? सांगा बरं, खुर्दा उठाव कुठे झाला होता? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? तर ओडिसा राज्यात झाला होता. खुर्दा उठाव हा कुठे झालेला मित्रांनो? ओडिसा राज्यात झाला होता. बरोबर आहे श्री उत्तर आपलं. जे ऑनलाईन बघताय त्या ऑनलाईन बघणाऱ्यांनी आन्सर द्यायचं आहे, फक्त ऑनलाईन रेकॉर्डिंग, फक्त ऑनलाईन बघायचं नाही, तर ऑनलाईन आन्सर द्यायचे, फक्त बघू नका. ठीक आहे, त्याचं उत्तर काय? ओडिसा. अशी कोणती यंत्रणा आहे ज्याद्वारे लिपिड व तटस्थ रेणू हे प्राणी पेशींमध्ये प्रवेश करू शकतात? बहिस्सारण, पेशीय प्राशन, क्रियाशून्य विसरण की सरळ विसरण? काय उत्तर याचं सांगा बरं. म्हणजे अशी कोणती यंत्रणा आहे पेशींमध्ये ज्यामध्ये लिपिड आणि तटस्थ रेणू हे प्रवेश तर करतात आणि बाहेर देखील पडू शकतात, आणि फक्त कोणत्या गोष्टी? लिपिड आणि तटस्थ रेणू एवढेच. तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? क्रियाशून्य विसरण. क्रियाशून्य विसरण हे बाहेर पडू शकता आणि प्रवेश करू शकता. Who among the following personalities was associated with the Coorg Zamindars Association in the early twentieth century? Pulithevar, Bidanda Ganapati, Tanguturi Prakasam की पिंगाली व्यंकय्या? कोण आहे बरं सांगा. म्हणजे कोणती पर्सनॅलिटी खालीलपैकी की जी कुर्ग जमीनदार असोसिएशनशी संबंधित होती? तर याचं उत्तर मित्रांनो लक्षात घ्या, बिदांता गणपती. ठीक आहे, बिदांता गणपती ही व्यक्ती. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणत्या सीड फार्मला भारताचे पहिले कार्बन न्यूट्रल फार्म म्हणून घोषित केले? Vengad seed farm, Meralur seed farm, की कासारगोड सीड फार्म की अलुवा सीड फार्म? काय उत्तर याचं?
तर लक्षात घ्यायचं उत्तर काय मित्रांनो, Aluva seed farm. Aluva seed फार्मला काय घोषित केलं गेलं? तर पहिले कार्बन न्यूट्रल फार्म म्हणून घोषित केलं. पुढे जाऊया. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू करण्यात आलेल्या अरुणोदय टू पॉईंट झिरो योजनेबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? ही योजना मणिपूरमध्ये सुरू करण्यात आली होती. ही योजनेमध्ये लाभार्थी महिलांना आर्थिक सहाय्य दिले जाते. एप्रिल दोन हजार तेवीस नंतर दीनदयाळ दिव्यांग निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा मिरी विधवा निवृत्ती वेतन योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना अरुणोदय टू पॉईंट झिरोच्या अंतर्गत समाविष्ट केले जाईल. आता अरुणोदय टू पॉईंट झिरो बद्दल कोणतं विधान बरोबर आहे? केवळ दोन, एक आणि दोन, एक आणि तीन, दोन आणि तीन. सांगा बरं कोणतं बरोबर आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, दोन आणि तीन. ठीक आहे, दोन आणि तीन बरोबर आहे. की या योजनेमध्ये महिलांना आर्थिक सहाय्य दिलं गेलं आहे आणि एप्रिल दोन हजार तेवीस नंतर दीनदयाळ दिव्यांग निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा मिरी विधवा निवृत्ती वेतन योजना सर्व लाभार्थ्यांना टू पॉईंट झिरो अंतर्गत काय केले, समाविष्ट केले. हा प्रश्न याच्या आधी बऱ्याच वेळेला विचारला, नगर परिषदला पण एकदा प्रश्न आला होता. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये इंदूर महानगरपालिका ही ग्रीन बॉन्ड्स सुरू करणारी पहिली महानगरपालिका ठरली. हे बॉन्ड्स प्रामुख्याने कशाच्या स्थापनेकरता निधी उभारण्याकरिता केले जाते? सौर ऊर्जा संयंत्रे, इलेक्ट्रिक बसगाड्या, पवनचक्क्या की रस्त्यांची यांत्रिक साफसफाई? सांगा बरं काय उत्तर याचं. लक्षात घ्यायचं उत्तर काय मित्रांनो, सौर ऊर्जा यंत्रणे किंवा सौर ऊर्जा संयंत्रे स्थापनेकरिता निधी उभारण्याकरिता हे केलं जातं. पुढचा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये सरकारने प्रत्येक अनाच्छादित पंचायतींसाठी स्वयंनिर्वाही म्हणजे व्हायबल पॅक्स स्थापन करण्याचा निर्णय घेतला. पॅक्स हे प्रामुख्याने कशाशी संबंधित आहेत? कृषी प्रत, शैक्षणिक कर्ज पुरवणे, पशुपालन योजना, ग्रामीण क्षेत्रातील वृद्धाश्रम. पॅक्स कशाशी संबंधित आहे बरं सांगा. ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर उत्तर द्या. तर मित्रांनो याचं उत्तर काय, कृषी पत. ठीक आहे, कृषी पतशी संबंधित आहे पॅक्स. ठीक आहे, समजलं का, कृषी पतशी संबंधित आहे. पुढे जाऊया. नागरी सुधारणा अधिनियम संसदेद्वारे कधी मंजूर करण्यात आला होता? दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणावीस की दोन हजार वीस? सांगा बरं कधी मंजूर करण्यात आला?
तर याचं उत्तर काय? दोन हजार एकोणावीस. ठीक आहे, सी ए ए म्हणजे नागरिक सुधारणा संहिता अधिनियम हा कधीच आहे? दोन हजार एकोणावीस. प्ररोह अग्राच्या संरचनेचे स्पष्टीकरण देण्यासाठी हिस्टोजन ही संकल्पना कोणी विकसित केली? अर्मेन तख्ताजन, अग्नेस आर्बर, हॅन्स्टीन की प्रोस्पोरो अल्पिनी? कोणी केली बरं सांगा. मित्रांनो याचं उत्तर काय? हॅन्स्टीन. ठीक आहे, हॅन्स्टीन याने हिस्टोजन ही संकल्पना विकसित केली. कशासाठी? तर प्ररोह अग्र म्हणजे शूट अपेक्स च्या संदर्भात. ठीक आहे, पुढे जाऊया. Which of the following is not categorized as a common monosaccharide? Ribose, sucrose, galactose की mannose? Which of the following is not categorized as a common monosaccharide? काय उत्तर याचं? तर लक्षात घ्यायचं उत्तर काय मित्रांनो? सुक्रोज. ठीक आहे, sucrose is not a category as a common monosaccharide. ठीक आहे, रायबोज, गॅलेक्टोज, मॅनोज हे सर्व काय मोनोसॅकराइड. भारताचे मुख्य माहिती आयुक्त व इतर माहिती आयुक्त डॅश डॅश यांना पत्र पाठवून त्यांच्या पदाचा राजीनामा देतील. केंद्रीय दक्षता आयुक्त, भारताचे राष्ट्रपती, भारताचे पंतप्रधान की कॅबिनेट सचिव? तर लक्षात घ्या, मुख्य माहिती आयुक्तांना कोण नेमतो? राष्ट्रपती नेमतो. तर त्यांना पदावरून दूर पण कोण करू शकतो? राष्ट्रपती करू शकतो. त्यांना राजीनामा देखील कोणाला देतील? ते राष्ट्रपतीलाच देतील, बरोबर आहे का नाही? राष्ट्रपतीला राजीनामा दिला जाईल. समजलं का सगळ्यांना? पुढे जाऊया. माहितीचा अधिकार कायद्याच्या याचिका दाखल करण्यासाठी खालीलपैकी कोणते संकेतस्थळ हे महाराष्ट्राचे अधिकृत पोर्टल आहे? W W R T I Maha online dot G O V dot in, W W Maha R T I dot G O V dot in M H R T I, W W R T I online dot M H dot nic dot in किंवा W W R T I online dot Maharashtra dot G O V dot in. तर माहितीच्या अधिकारासाठी कोणती याचिका म्हणजे कोणत्या ठिकाणी याचिका दाखल केली जाते? त्याचं उत्तर काय मित्रांनो? R T I online Maharashtra G O V dot in, R T I online Maharashtra G O V dot in या ठिकाणी आपण आर टी आय दाखल करू शकतो. नोव्हेंबर दोन हजार नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी लंडन वर्ल्ड ट्रॅव्हल मार्ट येथे केरळ पर्यटनाला त्यांच्या स्ट्रीट या प्रकल्पासाठी प्रतिष्ठित रिस्पॉन्सिबल टुरिझम ग्लोबल अवॉर्ड मिळाला. स्ट्रीटचे ई ईचे पूर्ण रूप काय आहे सांगा बरं. स्ट्रीट म्हणजे काय?
स्ट्रीटचे पूर्ण रूप काय? तर याचं उत्तर काय मित्रांनो? एक हे उत्तर आहे. ठीक आहे, एक्सपिरियन्शियल अँड इथनिक. स्ट्रीटचा अर्थ काय होतो? Experiential and ethnic. हे प्रश्न मागच्या वर्षी विचारले गेले होते तलाठीला मित्रांनो, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, अठराव्या शतकात इंग्रज व म्हैसूरचे राज्यकर्ते यांच्या दरम्यान किती लढाया झाल्या? दोन, एक, चार की तीन? दोन, एक, चार की तीन? तर इंग्रज आणि म्हैसूर यांच्यामध्ये तीन लढाया झाल्या मित्रांनो, बरोबर का नाही? इंग्रज म्हैसूर वॉर किती झाले? तीन, बरोबर का नाही? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी छत्तीसगड व ओडिसा राज्यातून वाहते? महानदी, ब्रह्मपुत्रा, नर्मदा की कृष्णा? छत्तीसगड आणि ओडिसा मधनं कोणती नदी वाहते? लक्षात घ्या मित्रांनो, कोणती नदी वाहते? महानदी. ठीक आहे, छत्तीसगड आणि ओडिसामधून कोणती नदी वाहते? महानदी. हे समजलं का सगळ्यांना? पुढे जाऊया आपण. In line inner line permit या क्षेत्राशी संबंधित या संरक्षित क्षेत्राशी अंतर्गत प्रवासास अनुमती देणारा अधिकृत दस्तावेज आहे. खालीलपैकी कोणते राज्य याचा एक भाग नाही? नागालँड, मणिपूर, आसाम की अरुणाचल प्रदेश? नागालँड, मणिपूर, आसाम की अरुणाचल प्रदेश? सांगा बरं. तर लक्षात घ्यायचं उत्तर काय? आसाम. ठीक आहे, आसाम हे राज्य इनर लाईन परमिट अंतर्गत नाही. ठीक आहे, समजलं का सगळ्यांना? तर अशा पद्धतीने आपण हे प्रश्नांचे विश्लेषण केलेलं आहे, पंचवीस प्रश्नांचे. हे मागच्या वर्षी तलाठीला प्रश्न आले होते मित्रांनो. अशाच पद्धतीचं विश्लेषण आपण नेहमी घेत राहू. कोणी कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत राहा आणि अशाच पद्धतीने चार वाजता लाईव्ह येत राहा. तलाठीचा आपण अशाच पद्धतीने मागच्या वर्षी प्रश्नांचे विश्लेषण घेत राहू. त्यामुळे थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.